निवडकपूल अशा नावाने दूरदर्शनवरून माझे काही कार्यक्रम होणार आहेत हे कळल्यानंतर आमचे एक शेजारी मला भेटायला आले. हे गृहस्थ चेहऱ्यावर एक चिरंतन प्रश्नचिन्ह घेऊन वावरत असतात. इतक्या सकाळी ही स्वारी माझ्याकडे कुठला प्रश्न घेऊन आली असावी ह्याचा अंदाज मला लागायच्या आधीच त्यांनी प्रश्न टाकला, ऐकतोय ते खरं आहे का? आता या आमच्या शेजाऱ्याने काय ऐकलं मला काय ठाऊक. खरं म्हणजे मला त्या क्षणी ऐकू येत होतं समोरच्यांच्या त्या रेडिओतलं भक्तिगीत, साक्षात विठ्ठलाच्या सहनशक्तीचा अंत पाहणार. त्यामुळे ऐकतोय ते खरं आहे का ह्या प्रश्नावर काय ऐकलं हे विचारणं पलीकडे मी काय बोलणार? शाबास, म्हणजे काय ऐकलं ते मलाच विचारताय? अहो सगळ्या कॉलनीभर झालंय. काय झालंय? हेच तुम्ही टेलिव्हिजनवर निवडकपूल नावाचा कार्यक्रम करणार आहात म्हणे. म्हणजे मी जणू काय कोणाचा खून बिन करणार आहे अशा फौजदारी आवाजात त्यांनी प्रश्नाचा बंपर माझ्या अंगावर टाकला. मी लगेच हो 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 करणार आहे म्हणून त्यांच्या बंपरला मान झुकवली. लगेच दुसरा प्रश्न आला, पण निवडक म्हणजे काय? निवड करण्याचा निकष कुठला? आता साध्या बोलण्यामध्ये कोणी निकष बिकष हे शब्द वापरायला लागलं म्हणजे साबुदाण्याची खिचडी खाताना दाताखाली खडा आल्यासारखं मला वाटेल. मी केळवाणा सुरामध्ये म्हटलं, अहो निकष वगैरे कसले, कमाल करताय. अहो निकषाशिवाय निवड होऊ शकते का? तुमच्या एवढ्या ग्रंथसंभारातून निवड करताना निकष नको? हवा हवा. मी खुशाल माझा त्रिफळा उडू दिलाय. एक तर त्यांनी माझ्या पुस्तकांना ग्रंथ संभाराच्या जागी ग्रंथ सांभार म्हणून वाच्य पदार्थातून खाद्यपदार्थात टाकलेलं. तरीही मी माझ्या मनात साठलेल्या फुल्या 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 नुसत्या एकत्र ठेवल्या तशाच. समोरून मात्र अटीतटीच्या मॅन्डेटरी ओव्हर्स टाकल्यासारखी त्यांची एकदम सवालबाजी चाललेली होती. काय हो, मी काय म्हणतोय? नाही निकष की काय म्हणत होता. नुसते निकष नव्हे, कुठले निकष? अहो कसले आलेत निकष? हे बघा, गेली 40-45 वर्षे मी काहीतरी लिहित आलोय ना, त्या लिखाणातून मला वाचून दाखवायला जे आवडेल आणि कदाचित लोकांना ऐकायला जे आवडेल ते मी वाचून दाखवणार आहे. तेच पण कुठल्या निकषावर? असा माझा कहर झाला. मनात म्हटलं, समीक्षक असलास तर घरचा, नाही तर संपादकाच्या दारचा. काय असत? अर्थात मी मनात म्हटला, मोठ्याने म्हणायचे काही सोनच. आमचे समीक्षक शेजारी पुन्हा गडगडले, सांगा ना कुठल्या निकषावर? कुठल्या निकषावर हे मी तुम्हाला सांगायचं म्हणजे तुमच्यासारख्या जगातल्या अनेक गोष्टींची जाणकारी असलेल्या, म्हणजे साहित्य, नाट्य, अभिनय, संगीत, नृत्य, कबड्डी, कुस्ती, झालंच तर गर्भजल परीक्षा, न्यूक्लिअर वेपन्स याची इतकी सखोल जाणकारी असलेल्या समीक्षकांनी, सॉरी हा, साक्षेपी समीक्षकांनी मी ही निवड कुठल्या निकषावर केली हे वास्तविक स्वतः ओळखून दाखवायला पाहिजे. मी सांगून काय उपयोग? आता माझ्या लेखनातलं काय म्हणतात तुमचं देव बरं करो, त्याला जे काही संपृक्त जे आहे, व्यामिश्र जे आहे, पृथगात्म जे आहे, आस्वाद्य जे आहे, अनास्वाद्य जे आहे, हे जर मीच तुम्हाला सांगितलं तर समीक्षक म्हणून तुमची जी अस्मिता आहे तिला धक्का नाही का बरं? आपण अस्मितेच्या धक्क्याला फार घाबरतो हल्ली, भयंकर. मी आमच्या शेजाऱ्याला त्याच्याच खाणीतल्या शब्दाने हाणून फुटवला. त्या मित्र, त्या समीक्षकाला जाऊ दे, मी तुम्हाला एकच सांगतो की हा अभिवाचनाचा कार्यक्रम करायचा एकमेव उद्देश म्हणजे घरातल्या सर्व मंडळींनी एका आता बसले तसे एकत्र बसावं, कार्यक्रम पाहताना हसू आलं तर हसावं, सक्ती नाही. तुमचा थोडा वेळ मजेत जावा, आमची निवड आणि तुमची आवड एवढी जमली म्हणजे सगळं काही भरून पावलं, बस एवढं.